Vision Integrity Development Association VIDA Amravati ही स्वयंसेवी संस्था तळागाळातील निराश्रित, निराशाग्रस्त व निशक्त जनांच्या उन्नतीसाठी मागील 10 वर्षापासून समाजाभिमुख कार्यात अग्रेसर आहे. संस्थेच्या वतीने जागतिक महिला दिन व थोर समाजसेविका, पहिल्या मुस्लिम महिला शिक्षिका फातिमा शेख यांच्या जयंतीचे औचित्य साधून 9 मार्च 2025 पासून शहरात बाहेर गावावरून उपचारासाठी आलेले रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांची भूक भागविण्यासाठी "एक घास मानवतेचा" या नवीन उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. उपक्रमाअंतर्गत पहिल्या दिवशी निःशुल्क अन्नदान सेवेचा लाभ इर्विन हॉस्पिटल येथे उपचारासाठी आलेल्या एकूण 82 रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनी घेतला. अमरावती शहरामध्ये दररोज बाहेर गावावरून शेकडो रुग्ण व त्यांचे नातेवाईक उपचारासाठी येत असतात. यापैकी आर्थिक परिस्थिती ठीक नसलेल्या रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना उपचाराच्या खर्चासोबतच दररोज बाहेर हॉटेल किंवा भोजनालयात पोटभर जेवण करणे परवडत नाही. आर्थिक अडचणीमुळे वेळ प्रसंगी असे गरजू रुग्णांचे नातेवाईक उपासमार सहन करीत वेळ काढीत असतात. अशा गरीब गरजू रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांची भूक भागविण्याच्या उद्देशाने वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबा यांच्या भुकेलेल्यांना अन्न व तहानलेल्यांना पाणी या द्विसूत्रीचा अवलंब करीत "एक घास मानवतेचा" हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे व तो समाजातील संवेदनशील व सहृदयी लोकांच्या सहकार्याने असाच निरंतर व अबाधित सुरू राहील, असे संस्थेचे अध्यक्ष प्रितेश वाघमारे यांनी सांगितले. विशेष म्हणजे "एक घास मानवतेचा" उपक्रमासाठी बनविण्यात येणारे अन्न हे स्वतः संस्थेचे पदाधिकारी आणि सदस्य तयार करीत आहे. तसेच हे अन्न आहारतज्ज्ञ प्राची वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली सात्विक पद्धतीने तयार करण्यात येत आहे. सदर उपक्रमाचे पहिले अन्नदान हे नंदिनी शापामोहन यांच्या वतीने करण्यात आले असून उपक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष प्रितेश वाघमारे, कार्यकारिणी सदस्य सचिन शेरेकर व जया वाघमारे, कोषाध्यक्षा ॲडव्होकेट अंकिता वाघमारे, सदस्य अक्षय साबळे व प्राची वाघमारे यांनी परिश्रम घेतले. हा उपक्रम निरंतर व अबाधित ठेवण्यासाठी संवेदनशील व सहृदयी लोकांनी आपले व आपल्या प्रियजनांचे वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस, पुण्यस्मरण दिन तसेच कोणताही आनंदाचा क्षण VIDA संस्थेच्या "एक घास मानवतेचा" या उपक्रमास आर्थिक वा वस्तुरूपाने सहकार्य करून साजरा करावा, असे नम्र आवाहन या प्रसंगी संस्थेचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य सचिन शेरेकर यांनी केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.